नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Buddha motivational story चॅनलवर.
पाहताना तथागताने सांगितलं की हे रहस्य त्यांना दिसलं, हे बोधिचित्तात दिसलं. ते त्यांनी पुढं वर्णन करता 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 अनेक ठिकाणी सांगितलं की भिक्षूंनो, हे सत्य मला जेव्हा बोधी ज्ञान प्राप्त होत असताना पहिलं बुद्धत्वाची कडी मला समजली. पुब्बे अनुसुती चक्षुंग उत्पादी, चक्षुंग उत्पादी म्हणजे चक्षु उत्पन्न झाले. चक्षु म्हणजे अनुभूती झाली. अनुभूती म्हणजे झाली काय? संवेदना उत्पन्न झाल्या. आणि बुद्धत्वाच्या संवेदना आणि आपल्या संवेदना याच्यात फरक आहे. काय फरक आहे आता? अनुभूती झाली, चक्षु उत्पन्न झाले म्हणजे तुम्हाला एकच शब्द सांगू लागलो अजून, ज्ञानंग उत्पादी, पन्या उत्पादी, विद्या उत्पादी, याला पाच सहा दिवस लागतील हे सगळं सांगायला. बस सांग का पाच सहा दिवस नाही बसणार आपण, राहू द्या मग, ठीक आहे, आम्हाला बी जायचं तिकडं. त्याच्यामुळं जेवढं जेवढं समजून सांगता येईल तेवढं सांगतो. एकच सांगतो, समजा चक्षुंग उत्पादी म्हणजे चक्षु उत्पन्न झाली. चक्षु म्हणजे काय उत्पन्न झालं? अनुभूती झाली. अनुभूती म्हणजे काय झालं? अनुभूती साक्षात्कार झाला. साक्षात्कार झाला, संवेदना उत्पन्न झाल्या. आणि संवेदना म्हणजे कोणत्या? बुद्धत्वाच्या. बुद्धत्वाच्या म्हणजे लोकोत्तरावस्थेच्या संवेदना उत्पन्न झाल्या. लोकीय नाही, आपले लोकीय उत्पन्न होतात, आपल्याला सुखद आणि दुःखद उत्पन्न होतात. अरहंताच्या आणि पच्चेक बुद्धाच्या आणि सम्यक संबुद्धाच्या ज्या संवेदना असतात त्या लोकीय नसतात, आपल्या लोकीय असतात. लोकीय असतात म्हणून तुम्ही ध्यानाला बसल्यानंतर एक तर तुम्हाला सुखद संवेदना उत्पन्न होतील, नाही तर दुःखद होतील, नाही तर न्यूट्रल होतील. सुखद असतात लो रागाच्या, दुःखद असतात द्वेषाच्या आणि न्यूट्रल असतात मोहाच्या. ह्या तिन्हीचं नाव आहे तन्हा. आणि ते कशासाठी गेले शोध लावायला की ही तृष्णा कोण उत्पन्न करतं, ईश्वर करतं, परमेश्वर करतं. त्यांना इथं काय सापडलं? चक्षुंग उत्पादी म्हणजे त्यांना अनुभूती झाली. जेव्हा बुद्धत्वाचे तरंग उत्पन्न झाले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की नाही, याला ईश्वर नाही, याला परमेश्वर नाही, याला आत्मा नाही, याला कोणी उत्पन्न करत, मी उत्पन्न कशी होती? मग अविद्या पच्चया संखारा. मग त्यांना तिथं पहिलं बुद्धत्वाची कडी सापडली की हे अविद्येनं उत्पन्न होतंय. म्हणजे अविद्या म्हणजे काय? हे अविद्यावर एक स्पेशल प्रवचन सांगावं लागतं डीप समजून लोकांना. हे कंटिन्यू प्रवचन ऐकावं लागतात. मग हे झालं की ते झालं ते झालं, एक जर सुटलं मग समजत नाही, समजत नाही. मग अरे अविद्या म्हणजे काय? मग buddha काय म्हणतात की ही तुमची तन्हा उत्पन्न करणारा ईश्वर परमेश्वर कोणी नाही, हे मला चक्षु उत्पन्न झाले. चक्षु म्हणून तुम्हाला समजलं का? आता बाकीच्या लोकांना चक्षु म्हणते त्याला असं वाटतं नवीन एखादा काही चक्षु उत्पन्न झाला करून नाही. या हृदयामध्येच बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर बुद्धत्वाचा त्यांना साक्षात्कार झाला, अनुभूती झाली. उत-, अनुभूती झाली म्हणजे काय? संवेदना उत्पन्न झाल्या. संवेदना उत्पन्न झाल्या काय म्हणजे बुद्धत्वाच्या संवेदना ज्या की वितरागी, वितद्वेषी आणि वितमोही संवेदना असतात, ज्या की लोकोत्तर अवस्थाच्या संवेदना असतात, त्या संवेदना त्यांना कळल्या आणि त्याच्यामुळे त्यांना कळलं की ह्या लोकांच्या संवेदना राग द्वेष मोहाच्या तृष्णा का उत्पन्न होतात, कारण की ते हे लोक अविद्यवान आहेत आणि buddha झाले विद्यवान, म्हणून ते म्हणतात मग विद्या उत्पादी. समजलं तुम्हाला? अच्छा, चक्षुंग उत्पादी, ज्ञानंग उत्पादी. ज्ञान उत्पन्न झालं ना त्यांना. ज्ञान म्हणजे काय? ज्ञानंग उत्पादी. तर त्यांना जे चक्षु उत्पन्न झाले, बुद्धत्वाचे तरंग त्यांच्या शरीरात आले, मग त्यांना त्या तरंगात कळलं की अरे याच्यामध्ये तृष्णा कुठंच नाही, म्हणजे रागही नाही, द्वेषही नाही, मोह नाही. मग ते एक सेकंद नाही, दोन सेकंद नाही, एक दिवस नाही, सात दिवसपर्यंत पाहतच बसले, त्याला पाहतच बसले की अरे हे जे buddha. आता विचार करा तुम्ही, आपण कधी कधी विपश्यनेला जातो, थोडं दोन पाच मिनटं धाराप्रवाह जर उत्पन्न झाला आपल्याला तर कसं वाटतंय? असं वाटतंय जाऊ द्या बा, ते सगळे दुनिया गेली बाजूला, ही धाराप्रवाह लय मस्त आहे. आता ज्यांनी ज्यांनी केले त्यांना बरं वाटतं, ज्यांनी नाही समजला त्यांना कसं सांगावं आता, गुंगे का बोल बोल नाही पाहता काय करा आता, त्यासाठी काय शब्द वापरावं आहे का नाही? तर त्यांना नवीन नवीन शब्द बी वापरले जाईल कधी कधी समजा आहे का नाही. जसं की जसं की एखादं ला एखादं लहान लेकरू आहे, गरमीतून जा गरमीतून असं गरम गरमीतून घामा घामाजोग झालेला आहे, आणि जर एखाद्या प्रेमळ आईनं मस्त शावर खाली शावर खाली त्याला थंड्या थंड्या पाण्याचं त्याच्या अंगावर जरी टाकलं आणि वरून वरून त्वचेला त्याला जे चांगलं चांगलं वाटण, आणि मग त्या लेकराला बाथरूममध्ये बाहेर आणलं, पुन्हा ते पुतप त्या पातीला जाऊन बसते, पुन्हा त्या भगुण्यात जाऊन बसते, पुन्हा त्या टोपमध्ये जाऊन बसते, त्याला पाण्यात जसं की एखाद्या म्हशीला याच्यातून निघूच वाटत नाही, कशातून त्या पाण्यातून निघू वाटत नाही, काहून की तिच्या त्वचेला चांगलं चांगलं वाटतंय. आता सोप्या भाषेत विपश्यना ज्यांना नाही केलं त्यांना तसं सांगू की बाबा ते बाहेरून बाहेरून चांगलं चांगलं वाटतंय, मस्त मस्त वाटतंय, चांगलं वाटतंय आहे का नाही, किंवा खूप खूप थकल्यानंतर पाय दाबून दिले, मालिश करून दिल्यानंतर बाहेर बाहेरच्या त्वचेला कसं वाटतंय, तसं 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 सोप्या भाषेमध्ये. म्हणजे विपश्यी आहे त्यांना माहिती आहे की तसं नाही की ज्या संवेदना त्यांनी पाहिल्या प्रीती उत्पन्न होती, प्रशब्दी उत्पन्न होती, आणि मग या प्रीती प्रशब्दीला समतेमध्ये कसं पाहायचं तर बुद्धत्वाचे buddha तरंग उत्पन्न झाल्यानंतर तिथं बिलकुल दुःख नावाचा लवलेश नव्हता, अनित्य नावाचा लवलेश नव्हता, अनात्म नावाचा लवलेश नव्हता. जिथं अनित्य संपून जाते, जिथं दुःख संपून जाते, जिथं अनात्म संपून जाते, जिथं पूर्णची पूर्ण तन्हा संपून जाते, तर तन्हामध्ये असलेलं जे काय आहे राग द्वेष मोह संपून जातोय, जिथं त्यांचं चित्त वितरागी बनतंय, वितद्वेषी बनतंय, वितमोही बनतंय, तर ते चित्त तसं बनल्यामुळं त्यांची बॉडी बी तशी बनून जाते. त्यांच्या बॉडीमध्ये असले अग्निधातू, वायुधातू, जलधातू, पृथ्वी धातू हा तन्हानं भरलेला नसतो. त्यामुळे बोधी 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 पृथ्वी असते त्यांची, त्यांची बोधी बोधी अग्नी असती, त्यांची बोधी पाणी असते आणि त्यांचं बोधी वायू असतो. आता बोधी वायू बोधी तरंग तुम्ही विचार करा, ते बोधी चित्त त्याच्यामुळं त्या अरहंतांना त्या बुद्धत्वाला ह्या सगळ्या गोष्टीचं रहस्य समजतंय आणि त्यांना कारण कळतंय की हे लोकांच्या जे संवेदना तयार होतात आणि त्या संवेदनेच्या आहारी जाऊन त्या संवेदनेला ते काय करतात, अविद्या पच्चया संखारा, अविद्यामुळं संस्कार बनवतात. संस्कार कोणते? नवीन डोळ्यानं रूप पाहिलं आणि त्या रूप पाहिल्यानंतर त्या रूपाचं जी आसक्ती आहे, तर जी अगोदरच्या जन्मात करून ठेवलेली आसक्ती आहे ती आसक्ती ह्या आसक्तीला जाऊन मिळाली आणि त्याच्यामुळं मग नंतर काहीतरी शब्द फुटले. कोणते? वा काय सुंदर आहे, हे शब्द फुटले. काय काय समजा कोणी शब्द ऐकले तर मग आपण शब्द ऐकल्यानंतर जी आसक्ती फुटली किंवा द्वेष फुटला, समजा काहीतरी पाहिलं असं नाकतोंड मोडलं आपण, मग ते जे सांगितलं ना की ते पुढं ते कारण सांगताना सांगितलं ना की जे अपि हे संपयोगो लोक, म्हणजे जे अप्रिय लोक आहे त्यांचा संपर्क झाल्यानंतर दुःख होते ना, पिये हे विपयोगो लो दुःख, ते सांगितलं ना तसं ते प्रत्यक्ष ज्यावेळेस त्याने पाहिलं की अरे हे तर अशा प्रकारे हे केल्यानंतर हे असं उत्पन्न होतंय, मग तथागताला ते बोधिचित्तात कळलं, कारण त्यांची बोधी अग्नी झाली, त्यांची बोधी वायू झाला, बोधी जल झालं त्यांचं, आणि बोधी पृथ्वी झाली, आणि चित्त तर पूर्ण वितराग वितद्वेष वितमोह झालं. मग त्यांना अविद्या पच्चय संखारा, अरे संसार हे संसार संसारातले लोक अविद्येमुळं संस्कार बनवतात हे कळलं. मग संखारा पच्चय विज्ञान, मग आता आपलं विज्ञान असतंय, त्यांचं विज्ञान नसतंय, त्यांचं बोधिज्ञान असतंय. आलं लक्षात तुमचं? आपलं विज्ञान आहे म्हणजे विशेष प्रकारचं ज्ञान नसल्यामुळं आपलं विज्ञान तयार होते आणि आपलं विद्या इथं हृदयात तयार होते आणि ते हृदयामध्ये अविद्या असल्यामुळं ते हृदय दोन प्रकारचं असते, एकीकडे विकार बनवते, एकीकडे विकार काढते आणि ते हृदय आपल्या माइंडला आदेश देते आणि आपलं माइंड मग नंतर तिथून पुढे शरीराने एक तर कोणाला मारते नाही तर दान देते, या तोंडाने एक तर कोणाला तर घाण बोलते नाही तर मग चांगलं बोलते. मग हे मनामध्ये एक तर चांगला विचार करते नाही तर वाईट विचार करते, याच्यामध्येच तो लोटपोलट आहे. त्याच्यामुळं तर स-, लोक संसारात लोक एकमेकाचे खून करतात, त्याच्यामुळं तो चोऱ्या करतात, त्याच्यामुळे तो दुराचार होतात, त्याच्यामुळे तो खोटं बोलतात आणि त्याच्यामुळेच नशापतन करून पंचशील तोडतात. पंचशील तोडल्यामुळे ते लोक दुर्गतीकडे जातात आणि दुर्गतीकडे गेल्यानंतर लोक नरकात दिसतात बुद्धाला. बुद्धाला ते बी कारण सापडलं, अरे या अविद्येमुळे हे पाच शिलं तुटलेत बिचाऱ्याचे आणि पाच शिलं तुटल्यामुळं मृत्यूक्षणी त्यांचे ते कर्म जास्त झाल्यामुळं खेचून घेतले गेले, ते समान कम्म धातू समान चित्त धातू तसे झाल्यामुळे ते दुर्गतीला गेले. अरे पंचशील पालन करताना यांना कळलं कुठंतरी, त्याच्यामुळं ते लोक स्टब स्ट-, स्टेबल राहिले. स्टेबल राहिल्यामुळं त्या याच्या खाली त्यांना खेचता गेलं नाही, कारण की त्यांचे पुण्यकर्म होते. पण जरी त्यांचे विकार आहेत विकार आहेत पण दुर्गतीकडे खेचण्यासारखे नाहीत, म्हणून ते लोक मनुष्य लोकात राहिले. आणि त्याच्यानंतर पुढं पाहिलं की अरे महिन्या महिन्यात अष्टशील पालन केलेले लोक आहेत तिथं, आणि माझा माझा कधी कधी एकाग्रचित्ताने प्रवचन ऐकलंय, नाही एकाग्रचित्ताने वाचन केलंय, परियती पटीपतीच केलंय, म्हणजे थोडं थोडं ध्यानाची गोष्ट आहे. म्हणून मग चातू महाराजिक नाही ते यामातुषी देवलोकात अडकले तिथं कुठंतरी. अरे पण पहिलं दुसरं ध्यान केलंय, मग तावतीसापासून पुढं वर गेले समजा, मग चौथं ध्यान प्राप्त झाले, मग त्याच्याही पुढे झालेत, मग आतापापर्यंत गेलेत. हा मग ब-, ब्रह्म ब्रह्मपारिसज्जा चौथ्या ध्यानावाले लोक ब्रह्मपारिसज्जा ब्रह्मपुरोहित महाब्रह्मापर्यंत गळात. अरे त्याच्याही पुढे आठव्या ध्यानाच्या पुढे गेल्यानंतर त्या बुद्धाने पाहिलं, अरे आठव्या ध्यानाच्या पुढे छलांग मारले ह्या लोकांनी, मग हे कुठे गेले? मग हे पाहिलं आतापा, आतापा म्हणजे आतापा तिथं शरीर नाही, शरीर नाही तिथल्या पुढच्या देवलोकाला शरीर नाही, इकडे शरीर आहे, इकडे बाकीच्या सगळ्यांना. तिथून पुढे पाहिलं त्यांनी, अरे शरीर पण नाही, अरे शरीर नसलेले बी सत्व आहेत, ते तर भले सुखी आहेत, सुख सुख आहे, पण बुद्धत्वानं बुद्धत्व प्राप्त करत असताना दुसऱ्या हप्त्यामध्ये दुसऱ्या हप्त्यामध्ये चक्कुंगुत्पादी कंप्लीट झालं समजा, नंतर त्यांना दुसरं एक बुद्धत्व प्राप्त झालं, तिच्यामध्ये त्यांना प्रतीत समुत्पाद सिद्धांत समजला. अरे हे देवलोक आहे, हे जरी सुखी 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 आहेत, परंतु सुख भोगत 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 गेल्यानंतर मग तिथं मात्र त्यांचं सुख संपत आहे. जरी तिथं त्यांना दुःख अनुभव येत नाही, पण सुख संपल्यामुळं पडले की मग दुःखातच पडतात इथं. अच्छा म्हणजे इथं दुःखाची सुरुवात झाली मग त्यांची. मग आलं पुन्हा अविद्या पच्चय संखारा. अरे देवलोकात जाताना अविद्या घेऊन गेले सोबत, माहीत नव्हतं की हे सगळं विकार काढावं लागतात, तेव्हा आरंत तेव्हा हे भवचक्र अडकण माहीत नव्हतं. सुखाच्या ठिकाणी गेले, कल्पभर राहिले, काही कल्प राहिले, पण शेवटी पुण्य संपलं, आयुष्य संपलं किंवा अतिरिक्त वापर केला, पडले. मग पडणार कुठे पडणार आहे? खाली buddha तो थोडी आहे, अरहंत पद थोडी आहे, पडून पडून कुठे पडतील? buddha तो अरहंत पदात काही पडत नाही माणूस, तिथं तर प्रवेश करावा लागतो. मग ते कुठूनही पडो ते दुःखातच पडतात. आणि दुःख पडले की मग आला अनित्य अनात्म सिस्टीम आली. मग अनित्य अनात्म आला तर येईन कुठे? ते हृदय त्याची हृदय दुसरे कुठे? आणि हे हृदयाला हृदयाला ते ध्यान न कळल्यामुळं, हृदयवत्थू न कळल्यामुळं, हृदयवत्थूचं ध्यान न केल्यामुळं, अनेक जन्मामध्ये विसावं दिवस आता आता विसावं तिसावं दिवस शिबिर न केल्यामुळं, आता बघा दिवसभरात चोवीस घंट्यापैकी आणि शंभर वर्ष आयुष्य मिळालं कोणाला? एका दिवसात चोवीस घंटे मिळू लागलेत, सत्तर आयुष्य सत्तर ग- म- वर्ष आयुष्य मिळाले. चोवीस घंटे सत्तर वर्ष किती लोक ह्या दैवतबद्दल याच्याबद्दल चर्चा करतात? चर्चा बी करत नाही साध्या. ध्यान तर करणं सोडा, ध्यान तर करणं तर सोडा. आणि सगळ्याला दुःखातून मुक्त व्हायचंय, दुःखातून तर मुक्त व्हायचंय आणि दुःखमुक्तीचं काम सुईच्या टोका एवढं करायचं नाही.
Sadhu sadhu sadhu. Buddham namami, dhamma namami, sangham namami.